Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून होळीच्या सणाच्या खूप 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 शुभेच्छा. ही होलिका दहन तुमच्या आयुष्यातली सर्व रोगराई, दुःख, सगळ्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्या या होलिका दहनमध्ये जळून खाक होऊ दे, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता आपला होळीचा ब्लॉग थोडासा उशिरा येतोय. तर आता माझी सकाळ अशी खूप छान अशा मस्त स्वामींच्या गाण्याने सुरुवात झाली होती. खूप छान वाटत होतं, असं स्वामींचं छान चित्र दिसत होतं. त्यानंतर स्वामींचं नामजप सुरू होता. खूप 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 मनाला एकदम छान असं पॉझिटिव्ह, सकाळी सकाळी असं देवाचं जेव्हा आपण काहीही ऐकतो ना, तर खूप छान असं मस्त पॉझिटिव्ह एकदम आपलं जे अंतर्मन असतं ना ते एकदम खूप छान पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि जेव्हा आपलं अंतर्मन पॉझिटिव्ह राहतं मग तेव्हा आपण नेहमी आनंदीच राहतो. जर आपलं अंतर्मन नेहमी पॉझिटिव्ह असेल, चांगल्या विचारांनी भरलेलं असेल, तर आपण नेहमीच पॉझिटिव्ह राहतो. तर आता छान असा मस्त स्वामींसाठी गजरा आणला होता. देवींसाठी तुम्हाला घालता आला नाही, कारण जर मी देवींना तो गजरा घातला असता ना तर ते खूप असं क खूप असं किचकट वाटलं असतं, म्हणजे देवघर अख्खं भरगच्च झाल्यासारखं झालं असतं. तर म्हणून देवींना मी फक्त फुलं ठेवली. असं नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही देवींना गजरे घातलेच पाहिजे, जसं तुम्हाला जमेल तसं. फूल तर फूल, गजरा तर गजरा. तर तिथे राहत नव्हता म्हणून मग मी फुलंच घातली, म्हणून गजरे नाही होती घातले. पण गजरे आपण चरणापाशी ठेवू शकलो असतो, पण तसं मला आवडत नाही. पण जेव्हा ते मी तगडीच्या वेणींचे गजरे आणतो ना, ते मात्र मी देवांना घाल देवींना माझ्या घालतो. तो तुम्ही बघतच असाल. तर मग आता देवांकडे म्हणजे गणपती बाप्पाला फूल वाहिलं, त्याच्यानंतर मग महादेवांना, त्याच्यानंतर सर्व जे आपले देव आहेत ना ते सर्वांना फुलं घालायची. तर आजच्या पूजेला पण मला थोडाफार उशीर झाला होता, पण बाराच्या आतमध्ये माझी पू त्यावेळेची पूजा झाली होती.
तर तुमची सर्वांनी इथं शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलं असेल की सध्या मी बाहेर गेलो होतो दोन दिवसासाठी, तर त्याचेसुद्धा मस्त असे असे व्लॉग तुमच्या सर्वांसोबत येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मस्ती मज्जा त्या पण सर्व गोष्टी दिसणार आहेत. त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्वांना छान छान असं देवांचं दर्शनसुद्धा होणार आहे. तर लवकरात लवकर मी तो व्लॉग अपलोड करेल, का आता सहा दिवस होऊन गेले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नव्हता, कारण त्याच कारणासाठी <laughs> जेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो तर म्हणून व्हिडिओ आला नव्हता. पण मी प्रयत्न माझा आहे की पटपटा तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करू. तर आता मी दादा मार्केटला जेव्हा गेलो होतो ना दादरला, तर तेव्हा गजरे आणि फुलं घेऊन आलो होतो. तर त्यामध्ये सफेद आणि ही पिवळी फुलं होती, तर त्यामध्ये पिवळी फुलं जराशी जास्त होती. तर मग देवांना सगळीकडे अशी पिवळीच फुलं मी घातली आणि स्वामींकडे असं शुभ्र मस्त असा पांढरा रंगाचा गजरा घातला आहे. हा तगरीचा गजरा ना इतका सुंदर दिसतो की तुम्हाला मी काय सांगू. जेव्हा तुम्ही देवांना असं घालता ना तेव्हा तो प्रचंड सुंदर दिसतो आणि जेव्हा तुमच्याकडे अशी मोठ्या मोठी साईजची मूर्ती असते तेव्हासुद्धा ते प्रचंड सुंदर दिसतं.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना होळीच्या स्वामीमय शुभेच्छा. तर आता माझं सगळं देवपूजा वगैरे उरकून झाली आहे आणि सगळ्या गोष्टी झाल्या, देवपूजा झाली आहे, नंतर उंबरठ्याचं सगळं झालंय, हळदीचं लेपन, त्यानंतर घरबीर सगळं आवरून झालंय आणि आता वाजले साडे अकरा. आता आता छान मस्त नाश्ता करतो. तर आज नाश्ता एकदम सिम्पल आहे, तो म्हणजे आज मॅगी केली आहे, तर आता मॅगीच खाणार. आणि देवपूजा आजची कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचं देवपूजा ना खरंच खूप झाली, माझी नजर हटत नाही स्वामींकडनं. छान मस्त स्वामींना वस्त्र घातलंय, छान गजरा अर्पण केलाय स्वामींना, त्याच्यात तो खूप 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 सुंदर दिसतं आजचं देवघर. तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला होळीच्या अशा पवित्र दिवसाच्या स्वामीमय शुभेच्छा. तर आता करायचंय मला पुरणपोळीचं पुरण, कारण माझ्या मम्मीला माझ्या हाताचं पुरणपोळीचं पुरण आवडतं, <laughs> जे मी बनवलेलं असतं. आता बऱ्याचदा पुरणपोळीचं पुरण बनवलंय ना, तर आता खूप अशी छान मस्त प्रॅक्टिस झाली आहे पुरणपोळीचं पुरण बनवण्याची. तशी खूप छान छान अशी मस्त टिप्सनी किंवा काय काय अशा छोट्या छोट्या गोष्टींनी तुमच्या सर्वांसोबत मी पुरणपोळीचं पुरण शेअर करणार आहे. त्याच्या आधी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये वगैरे मी बऱ्याचदा तुमच्या सर्वांसोबत पुरणपोळीचं पुरण शेअर केलंय, पण काय काय जणांनी बघितलं असेल, नसेल बघितलं, तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला थोडक्यात काही गोष्टींनी समजून जाईल. थोडक्यामध्ये एकदम काय काय सांगणार आहे. तर आता डाळ मम्मी सकाळी भिजत घातली तर तिला असं छान मस्त शिजवत ठेवणार, जेणेकरून डाळ अशी छान मस्त शिजेल. आणि मग त्याच्यानंतर आता नाश्ता करतो पहिला, तर आता मॅगी खातो, कारण साडे अकरा झाले. देवपूजा वाचन यामध्ये बराचसा माझा वेळ गेला. त्याच्यानंतर स्वामींना गजरा छान अर्पण केलाय आणि फोटोला सुद्धा आज मी ना गजरा घातलाय, तो पण प्रचंड सुंदर दिसतोय. मला ना खूप आवडला तो. फोटोला सुद्धा मी असं छान वरणा गजरा लावलाय ना, मला प्रचंड आवडला. तर असंच आजचा दिवस तुम्हाला सुद्धा खूप चांगला जावो. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही दुःख संकट जे काय असेल ते आजच्या आपल्या संध्याकाळच्या होलिका दहनमध्ये दहन होऊ द्या, नाश होऊ द्या त्या गोष्टीचा, हीच स्वामींकडे प्रार्थना. आपल्या घरातल्या नकारात्मकताचा त्या होळीमध्ये नाश होऊ दे, हीच स्वामींकडे प्रार्थना. तर त्या सगळ्या गोष्टी झाल्या, पटापटा नाश्ता करतो आणि मग पुरण करायला घेतो. तर मग चला.
त्याच्यानंतर मग छान अशी मस्त देवपूजा झाली, थोडंफार घर आवरून झालं आणि मग त्याच्यानंतर मला करायचं होतं ते म्हणजे हळदीचं लेपन. तर आता तुम्ही बोलाल देवपूजा करण्याच्या आधी आपण नेहमी उंबरठ्याची पूजा करतो, पण माझं होळीच्या दिवशी थोडीफार धावपळ झाली होती, देवपूजा पण लवकर झाली पाहिजे होती. त्यामुळे म्हटलं की उंबरठ्याचं पूजन नंतर करू, लेपनाला पण सुखायला बराचसा वेळ जाईल, तर पहिलं लेपन करून घेऊ, नंतर देवपूजा करू. पण तसं पण झालं नाही. मग अख्खी देवपूजा झाल्याच्यानंतर मग उरकून घेतलं, सर्व गोष्टी आवरून घेतल्या आणि मग त्याच्यानंतरच मग हळदीच्या लेपनाला सुरुवात केली. हळदीचं लेपन ह्यावेळेस खूप पातळ झालं होतं, कारण माझी घाई पण एवढी सुरू होती, पटापटा सगळ्या गोष्टी उरकून घेत होतो म्हणून ते खूप खालती सांडतंय. पण तुम्ही असं छान मस्त दाटसर घट्ट असं ठेवाल ना तर ते एकदम छान एकदम मस्त होऊन जाईल. तर ह्यावेळेस माझी घाई होती म्हणून पटापटा सगळं केलं, पण वाचन सेवा ह्या पण गोष्टी करून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मग आपला असा सुंदरसा असा मस्त उंबरठा आपला तयार झाला आहे. कसा दिसतोय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान अशी मस्त रांगोळी काढली आहे, हळदीचं लेपन झालं आहे, खूप छान आणि मस्त दिसतो उंबरठा, मला तर प्रचंड आवडलं. त्याच्यानंतर मग पूजा बिजा झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. मग आली सगळ्यात महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे पुरणपोळीची. तर जेव्हा तुम्ही पुरणपोळी करता ना, तर तेव्हा एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, आता ही एक टीप म्हणून तुम्ही नक्की घ्या. तर काय करा, अशा पद्धतीने जेव्हा आपण डाळ उकडवतो ना, तर ती टोपामध्ये शिजवा, कुकरला लावू नका, नॉर्मल टोपामध्ये शिजवायची. आणि टोपात शिजवल्याच्या नंतर काय करायचं, आपला हा जो पोटॅटो मॅशर असतो ना, त्या पोटॅटो मॅशरने थोडीशी डाळ आहे ना थोडी ओव्हरकुक करायची, जास्त पण ओव्हरकुक करायची नाही, थोडीशी डाळ ओव्हरकुक करायची, म्हणजे एकदम छान जेव्हा जेव्हा आपण मॅशरने असं हे करू ना, ते एकदम छान आणि मस्त होऊन जाईल. तर सध्या व्लॉगसुद्धा येत नव्हते, कारण माझी बाहेरून आल्यानंतर तब्येतसुद्धा थोडीशी म्हणजे सर्दी खोकला थोडंसं फीवर असं सगळ्या गोष्टी होत्या, तर म्हणून व्लॉगसुद्धा येत नव्हता. मग हा होळीचा व्लॉग उशिरा आला. तर मग आता पूर्ण त्याला मी मॅश करून घेतो आहे छान असं मस्त.
आणि जर तुम्हाला हे सुद्धा जर होत नसेल किंवा तुम्हाला ही सुद्धा स्टेप कठीण वाटते, तर सरळ आपला मस्त मिक्सर घ्यायचा, ग्राइंडर घ्यायचा, त्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं म्हणजे एक छोटा चमचा, म्हणजे आपण ज्याच्याने पोहे बिहे खातो ना, त्या चमच्याने मोजून पाच सहा चमचे फक्त पाणी घालायचं आणि एकदम एकदम असं फाईन त्याला वाटून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा तुम्ही आता गूळ त्यामध्ये घालाल पकवण्यासाठी ठेवाल ना, तर तेव्हा ते नीटनेटकं होईल. आणि आता हे जेव्हा तुम्ही मिक्सरला लावता तेव्हा ते पेस्ट थोडी पातळ बनते. तर ती पातळ झाल्यानंतर त्याला खूप आटवावं लागतं. तर थोडी स्टेप म्हणजे तेवढी ती स्टेप आहे ना तेवढी नीट ठेवा, जेणेकरून तुमचं पुरण अजून मस्त बनेल. तर आता छान डाळीला आहे ना असं पूर्ण बघा मॅश करून घेतलं आणि पूर्ण अशी छान डाळ मॅश झालेली आहे. तर मग आता सगळ्या गोष्टी म्हणजे पुरण बिरण सगळं करून घेतलं, कारण मम्मीला पुरण माझ्या हाताचंच हवं होतं, तर म्हणून मग मी पुरण बनवून घेतलं. सध्या पुरणमध्ये मी मास्टर शेफ चालू आहे घरी. तर असं छान मस्त पुरण झालं आहे. जेव्हा आपण पुरण करतो तेव्हासुद्धा यामध्ये मॅशरने मॅश करत जायचं, जेणेकरून ते अजून मस्त आणि छान असं म्हणजे आपल्या चाळणीवर चाळायची परत मेहनत करावी लागत नाही. तर एकदम छान असं मस्त माझं पुरण तयार झालं आहे. कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा की कसं दिसतंय आपलं पुरण. तर मग आणि पुरणपोळी ना मला तर करता येत नाही, पण आज मी स्वामी माऊलींसाठी ट्राय केली होती. म्हटलं माझ्या हाताची एक पुरणपोळी <laughs> माझ्या स्वामींसाठी, तर असं मी ट्राय केली होती. तर तुम्हाला मी पुढे दिसणार आहे की मी कशी बनवली, काय केलं, कसं केलं, ते तुम्हाला पुढे दिसणार आहे. पण पुरण एक नंबर झालं होतं. पुरणाच्या बऱ्याचदा रेसिपी मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केल्या आहेत. तुम्ही मागच्या वेळेसच्या सगळ्या रेसिपी बघू शकता. मागच्या वर्षीसुद्धा होळीच्या वेळेस मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं. त्याच्यानंतर स्वामींचे गुरुवार असतात त्यावेळेससुद्धा शेअर केलं होतं. त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली आणि आपली पौर्णिमा होती. तर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, तर अशा दिवशी आता तुम्हाला माहिती आहे आपण घरामध्ये धूप करत असतो. तसं छान धूप केला, नामस्मरण झालं पौर्णिमेच्या दिवशी. आणि घरात धूप केला ना की असं खूप छान प्रसन्न वातावरण होतं. जरा थोडक्यात का होईना आपण घरामध्ये जेव्हा तो धूर पसरतो ना, तो एक नंबर एकदम प्रचंड पॉझिटिव्हिटी निर्माण करतो. ती वेळ माझ्यासाठी तर अशी जणू काही स्वर्गातली असते. एवढं प्रचंड मला छान वाटतं जेव्हा मी धूप लावतो आणि धुपाचा सुगंध असा आपल्या घरभर असा पसरत जातो ना, तो मनाला सुद्धा जी शांती लाभते ती एक वेगळ्याच लेवलची असते. तर मग आता करायची आहे ती म्हणजे आपल्या स्वामी माऊलींसाठी पुरणपोळी. तर पुरणपोळी मला पुरणपोळी बनवता तर येत नाही, फक्त ती मला भरता येते, नीटनेटका गोळा करता येतो, पण लाटता पण मला यायची नाही. कारण जेव्हा पण मी लाटायचो ना तेव्हा ती नक्की तुटायची किंवा काय ना काहीतरी व्हायचं. तर आज स्वामींची कृपा किंवा स्वामींची लीला म्हणावी की मनात खूप इच्छा होती की माझ्या हाताची आता एवढं पुरण मी बनवलं तर माझ्या हाताची पुरणपोळी मी स्वामींना खाऊ घालू, म्हणजे मी स्वतः बनवलेली पुरणपोळी माझ्या स्वामी माऊलीला खाऊ घालू, अशी माझी तीव्र इच्छा होती. आणि एकदम सुंदर, न फाटता न काय होता पूर्ण असा गोलाकार वर्तुळामध्ये ती एवढी छान आणि मस्त पुरणपोळी झाली ना की तुम्हाला मी काय सांगू, मला एवढा आनंद झाला की स्वामींनीच ती माझ्याकडनं बनवून घेतली. स्वामींनासुद्धा खूप इच्छा असेल माझ्या हाताची पुरणपोळी खायची. तर अशी खूप छान आणि मस्त माझी पुरणपोळी आली. पहिला जो होता ना सर्कल तो एकदम मस्त असं गोल प्रॉपर सर्कल आला, पण नंतर त्याला मी अजून बेललं <laughs> म्हणजे अजून लाटलं तर तो त्याचा सर्कल थोडासा शेप त्याचा बिघडला, पण इतकी सुंदर पुरणपोळी झाली की तुम्हाला मी काय सांगू. पुरणसुद्धा एकदम मस्त टेस्टी झालं होतं. त्यातल्या त्यात स्वामींनी माझ्या हाताकडून माझ्या हातातून बनवून घेतली ती माझी पुरणपोळी. तर आता छान पुरणपोळीला मी आता भाजून घेणार आहे. आता पहिली तर एकच पुरणपोळी मी स्वामींसाठी बनवली होती, कारण पुरणपोळ्या करायचं म्हणजे खूप रिस्की काम आहे. ते मनविता बरोबर करते, पटापटा भाजून विजून ते तिलाच जमतं, तर ती सगळं त्या गोष्टी करते, मला एवढं जमत नाही. तर आता भाज म्हणजे करते म्हणजे ती काय करते, मला भरती स्वतः भरते आणि लाटते आणि मग मी भाजतो, असं करतो आम्ही. तर तसं खूप बरं पडतं, पटापटासुद्धा पुरणपोळ्या येतात. एकट्याला करायचं म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी जातात आणि मला तर येत नाही.
तर मग अशी छान मस्त माझी पुरणपोळी भाजून झाली आणि त्या पहिल्या पुरणपोळीचा मान माझ्या स्वामींचा आणि माझ्या सर्व देवांचा आहे.
स्वामींनी माझ्याकडनं करून घेतली होती.
म्हणजे पहिल्या पुरणपोळीचा मान म्हणजे आता मम्मी येऊन बनवणार होती, पण मला काही राहवलं नाही. म्हटलं की स्वतः पण ट्राय करू, तर म्हणून मी पहिल्यांदा एकट्याने पुरणपोळी बनवली. पुरण पण मगाशी बनवून घेतलं आणि असं छान मस्त माझ्या माऊलींना मी पुरणपोळीचा नैवेद्य दिलाय. म्हणजे आता स्वामींना मी माझ्या हाताने पुरणसुद्धा बनवलं, त्याच्यानंतर आता पुरणपोळी मी भरून लाटली सुद्धा. पण खूप छान वाटतंय की मी बनवलेली पुरणपोळी स्वामींना मी आता दाखवली आहे. आता स्वामी नक्की ग्रहण करतील. तर आता पूर्ण देवपूजा वगैरे सगळं झालंय. संध्याकाळचं सुद्धा वातावरण खूप छान पॉझिटिव्ह झालंय. आणि आता खालती बिल्डिंगच्या खालती छान अशी होळी आहे, तर त्याचं सुद्धा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. पण आता स्वामींनी पटापटा येऊन स्वामी छान मस्त मी बनवलेली पुरणपोळी ग्रहण करा, ही तुमच्या चरणी प्रार्थना. आता पटापट या स्वामी आणि पटकन छान अशी मी बनवलेली पुरणपोळी ग्रहण करा.
तर आता मी तुमच्या सर्वांसोबत होळीची अशी छान मस्त कथा शेअर करणार आहे. तर मग चला, होळी मागचे आज मी तुमच्या सर्वांसोबत पौराणिक कारण शेअर करणार आहे. राजा हिरण्यकश्यप हा स्वतःला देव समजत असे, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. राजाने भक्त प्रल्हादला विष्णू भक्ती करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादाने नकार दिल्यानंतर राजा त्याला मारण्यासाठी प्रयत्न करत होता. शेवटी राजाने प्रल्हादला मारण्यासाठी बहीण होळिकाची मदत घेतली. होलिका अग्नीला न जळण्याचे वरदान प्राप्त होते. राजाच्या सांगण्यावरून प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवून अग्नीत प्रवेश केला, परंतु विष्णूच्या कृपेने भक्त प्रल्हाद वाचले आणि होळिका भस्म झाली.
या कथेमधून हा संकेत मिळतो की वाईटावर चांगल्यांचाच विजय होतोच. आज तागायत फाल्गुन पौर्णिमेला होळी जाळली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. हा एक रंगांचा सण आहे. या सणाची लहान मुले आतुरतेने वाट पाहत असतात. या सणामुळे घरात अतिशय आनंदाचे व सकारात्मकतेचे वातावरण असते. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण आहे, जो केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. या सणात वापरल्या जाणाऱ्या रंगाचे फायदे, होलिका दहन आणि वसंत ऋतूचे महत्त्व यासारख्या बाबींचा विचार केल्यास होळी सण हा अधिकच महत्त्वपूर्ण आणि अर्थपूर्ण ठरत असतो. होळी हा रंगांचा सण आहे. या दिवशी सर्व लोक आपले जुने राग रोष विसरून एकमेकांना रंग गुलाल लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची जास्त उत्सुकता असते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. तर अगदी नेहमीप्रमाणे जेवढी मला माहिती होती अगदी त्या पद्धतीने तुमच्या सर्वांसोबत मी छान अशी मस्त माहिती शेअर केली. तर तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.